आज अहिल्यानगर जिल्हा पोलीस दलात नव्या श्वानाची भरती झाली आहे. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी या श्वानाचे ब्रावो असे नामकरण केले.
डॉबरमॅन जातीचा 45 दिवसांचा नर पिल्लू आहे. हा आपण श्वान पथक येथे गुन्हे शोधक या कार्याकरता खरेदी केलेला आहे. हा पुणे येथून जस्ट पेट या कॅनल क्लबकडून आपण हा डॉग खरेदी केलेला आहे. हा डॉग आता सध्या 45 दिवसाचा आहे. अजून 4.5 महिने तो इथं श्वान पथक अहिल्यानगर येथेच आपण त्याला त्याचा संगोपन करून आणि इथून पुढील ट्रेनिंग करता तो पुणे येथे 9 महिन्याकरता तिथे ट्रेनिंग करता जाईल. गुन्हे शोधकचे ट्रेनिंग करता तो जाईल. यांचे जे मदर पालक असतात हे चॅम्पियन डॉग ऑल इंडियाचे स्पर्धा भरतात डॉगच्या, तिथे यांचे आई वडील चॅम्पियन तिथले ते पारितोषिक विनर असतात, त्यांचे हे बच्चे असतात. आपण असे म्हणजे ह्या क्वालिटीचे पिल्लं आपण खरेदी करून श्वान पथक येथे आपल्या कार्याकरता वापरतो. हे डॉबरमॅन जातीचा हा जो पिल्लू आहे हा पुणे येथे 9 महिने ट्रेनिंग केल्यानंतर त्याचं साधारणतः वय वर्ष 1.5 वर्ष तो वयाचा होईल. त्यानंतरचे पुढील 8.5 वर्ष तो श्वान पथक अहिल्यानगर येथे गुन्हे शोधक म्हणून कार्य करेल. तर गुन्हे शोधकमध्ये रॉबरी, दरोडा, मिसिंग ह्या प्रकारच्या गुन्ह्यात तो आपल्याला मार्गदर्शन किंवा त्या गुन्ह्याचा शोध लावण्यास मदत करेल. माननीय SP sir Ahilyanagar यांच्याकडे नामकरण विधीकरिता आणला असता त्यांनी सदर श्वानाचे नाव हे ब्रावो ठेवलेले आहे.